चला तर मंडळी, आजचा हा नाश्ता जबरदस्त बनणार आहे. एंडपर्यंत पाहत राहा. एकदम क्रिस्पी, chatpata, मजेदार आणि हेल्दीसुद्धा. आज आपण मटणाच्या इथे टिकिया बनवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. कोणतीही रेसिपी मी अपलोड करते तर एकदम सोप्या पद्धतीने दाखवते आणि हा नाश्ता तर जबरदस्त आहे. कमी ऑइलमध्ये हा नाश्ता आपण बनवू शकतो. ज्यांना कमी ऑइलचं जेवण किंवा नाश्ता आवडत असेल त्यांच्यासाठी परफेक्ट हा नाश्ता आहे. तसा तर सर्वांनाच आवडतो हा हेल्दी नाश्ता. तर मटणाचा समावेश आपल्या पंधरवाड्यात किंवा आठवड्यात किंवा महिन्यात दोन तीन वेळा खायला हवा, कारण की मटणामध्ये खूप सारे असे प्रोटीन आणि जीवनसत्वसुद्धा आहे. तर आजचा हा नाश्ता जबरदस्त बनणार आहे. एंडपर्यंत पाहत राहा, तुम्हाला सुद्धा आवडेल खायला आणि बनवायला सुद्धा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. हे घेतलेलं आहे मी एक पाव मटण आणि चांगला बारीक इथं खिमा करून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि इथं ड्राय करून घ्यायचं आहे, पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे मटणामधलं. तर इथे आपण पहिल्यांदा इथे तर खिमा आहेच, पर एक वेळा पुन्हा इथे एक आपण राऊंड घेऊन मस्त बारीक करून घ्यायचा. जास्त बारीकही करायचा नाही आपल्याला. तर दाखवते तुम्हाला की आपल्याला केवढा बारीक हवा. तर एकदम दोन मिनिटातनी एक वेळा फिरून घ्यायचा. हे बघा, छान मस्त इथं बारीक झालेला आहे. आता याच्यामध्ये मी कांदा कापून घेणार आहे बारीक. पहिल्यांदा मी चॉप केलेला आहे, पुन्हा याच्यामध्ये मी एक अंदाजे टाकलेला आहे. हे पाहू शकता, कांदा जास्त बारीक झालेला नाही आहे, जेवढा आहे तेवढाच फक्त मिक्स मिक्स करून घ्यायचा आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. मोठं भांडं घ्यायचं इथं आपल्याला. तर काही मसाले, हिरवी मिरचीचा ठेचा, इथं अद्रक लसणचा बारीक कुटलेला पेस्ट आणि लाल मिरची कुटलेली, हळद, इथे धनिया पावडर, मस्त हळद आणि मीठ चवीनुसार घालायचं आहे. मग चाट मसाला वगैरे इथं तुम्ही टाकू शकता. सर्व मसाले इथं ॲड करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला स्पायसी जास्त आवडत असेल तर इथं तुम्ही चटणी वगैरे इथं काश्मीरी लाल मिरची पावडर टाकू शकता. तर ही मी कोकोनट पावडर टाकलेला आहे तीन टीस्पून आणि हे बेसन आहे तीन टीस्पून. आता अंदाजे तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मसाले करू शकता. हे कॉर्नफ्लॉवर आहे एक कप आहे, तर याच्यामधलं आपण थोडंसं शिल्लक ठेवायचं आहे, नंतर आपण ॲड करायचं आहे. तर कॉर्नफ्लॉवरच्या जागी तुम्ही इथे पोह्याचं पीठ किंवा तांदळाचं पीठ किंवा मैदा घालू शकता. कोणतंही एक जिन्नस इथं घालायचं आहे आणि चांगलं बँडिंग करून घ्यायचे आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हलक्या हाताने पूर्ण इथे बँडिंग होऊन जातो. हे बघा, छान मस्त इथं एकजीव झालेला आहे मसाला. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, जे उरलेलं इथं कॉर्नफ्लॉवर आहे ते ॲड करायचं. थोडंसं जे कोथिंबीर आहे मस्त, याच्यामुळं कसं होते की एकदम टिकिया जे आहे एकदम जबरदस्त कलरफुल दिसतात. आणि हे दोन टीस्पून इथं कॉर्नफ्लॉवर आपण ठेवलेला होता तो ॲड करायचा. जर घट्ट पातळ झालं तर मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर किंवा इथे तांदळाचं पीठ ॲड करायचं किंवा बेसन, जे तुमच्याजवळ असेल ते ऑप्शनमध्ये आहे, तुम्हाला जे आवडत असेल ते इथे ॲड करायचं. कॉर्नफ्लॉवरमध्ये मस्त असा क्रिस्पी होतो हे टिकिया.
तर आता इथं छान मस्त मळल्या गेलं आहे पीठ आणि इथं गोळे करून घ्यायचे आहे. टिकिया कसे बनवायचे, गोल बनवायचे किंवा चौकट बनवायचे आहे, आता तुमच्या आवडीनुसार इथं स्नॅक्ससारखे तुम्ही बनवू शकता. तर हे बघा, मी मस्त एक असा गोळा घेतलेला आहे आणि इथं थापून थापून आपण बिस्किटचा किंवा गोल आकार इथं देऊन देऊ शकतो. तर हे बघा, छान मस्त मी इथं चौकट इथं करून घेणार आहे. जसे आपण कटलेट बनवतो बस तशाच पद्धतीचे कटलेटही म्हणू शकता याला तुम्ही. तर हे बघा, मी एक छान करून दाखवते तुम्हाला. जर मोठी साईज आवडत असेल तर मोठी, पातळ आवडत असेल पातळ करू शकता. जर गोळा छोटा मोठा तुमच्या आवडीनुसार घ्यायचा. हे बघा, छान मस्त इथं एक आपण टिकिया तयार केलेली आहे. दुसरीसुद्धा मी अशाच पद्धतीनं तुम्हाला दाखवते. जास्त मोठाही नाही आणि जास्त लहानही गोळा घ्यायचा नाही, कारण की मस्त इथं जे आपले कटलेट आहे चांगले इथं फुलल्यासारखे होतात, कारण की इथे आपण कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे आणि बेसनसुद्धा. तर हे बघा, छान मी अशा पद्धतीने सर्व इथं तयार करून दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्त एक पाव मटण खिम्यामध्ये चांगले इथं कटलेट बनवून तयार झालेले आहे. दोन प्लेट कमीत कमी वीस ते पंचवीस बनवून तयार होतात. तर आता खिम्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त त्याचीसुद्धा करू शकता. आता हे स व्हाईटवाले तीळ आहेत हे टाकायचे, त्याच्यामुळं मस्त असा खायलाही खूप टेस्टी आहे आणि दिसायला तर खूपच छान दिसतो. अशी नवीन पद्धतीची तुम्ही कटलेट नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर चला, इथं नॉर्मली एक तवा घ्यायचा, पॅन घ्यायचा, जे तुमच्याजवळ असेल ते इथं घ्यायचा. नॉनस्टिक तवा जरी घेतला चालेल. इथे तीन मी भरून इथं चम्मच ऑइल ॲड करते. जास्त आपल्याला इथं डीप फ्राय करायची नाही, सेलो फ्राय करायची आहे कमी ऑइलमध्ये. चांगलं कडकडीत गरम झाला तवा आणि ऑइल की याच्यावर आपण कटलेट ॲड करून घ्यायचे आणि इथे कमीत कमी आपल्याला जेवढे येतील तेवढे ॲड करायचे. आता मी हळूहळू टाकते, कारण की तीळ जे आहेत ना निघतात, त्याच्यामुळं आपल्याला हळू टाकायचे. आणि आता गॅस आपल्याला एकदम स्लो करायचा एकदम. आता आपल्याला स्लो गॅसवर इथे दहा मिनटं परतून परतून एकदम मस्त इथं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्याच्यामुळं कच्चा काहीच लागत नाही. जे आपण कच्चा खेमा घेतलेला आहे ना त्याच्यामुळं आपल्याला इथं चांगलं इथे दहा ते बारा मिनटं द्यायची आहे, परतून परतून क्रिस्पी करायची आहे. तुम्हाला जर असे आवडत असेल तर तुम्ही असेही करू शकता किंवा इथं डीप फ्रायसुद्धा करू शकता. काहीच ऑइलमध्ये फुटणार नाही, गॅरंटी देते. बस अशाच पद्धतीने तुम्हाला सर्व बॅटर तयार करायचं आहे. आता आमच्या घरामध्ये थोडंसं माझ्या ह हजबंडला एकदम क्रिस्पी लागतात आणि कमी ऑइलचे लागतात, तर त्याच्यामुळे मी अशा पद्धतीचे बनवून सर्वांना खाऊ घालते. तर तुम्हाला जर अशा पद्धतीचे आवडेल तर तुम्ही अशा पद्धतीचे सुद्धा करू शकता. हे बघा, मस्त एकदम आपल्याला दहा ते बारा मिनटं लागलेले आहे कमी गॅसवर आणि चांगले भाजल्या गेलेले आहे. एकदम परफेक्ट इथं आपले कटलेट जे आहे तयार झालेले आहे.
परतून परतून मस्त दहा पंधरा मिनटं होतातच. हे बघा छान मस्त क्रिस्पी झालेली आहे. आता काढून घ्यायचे. एकदम लालसर भाजल्या गेलेले आहे, आतून बाहेरून सर्व इथं एकदम जबरदस्त आपले हे कटलेट तयार झालेले आहे. आहे ना एकदम जबरदस्त कटलेटची रेसिपी. आवडली तर थोडीशी तुम्हाला तो प्लीज याला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून नक्की मला कळवत जा, कारण की मला हे समजत नाही की तुम्हाला आवडते किंवा नाही आवडते. तर हे बघा छान मस्त क्रिस्पी झालेले आहे, एकदम जबरदस्त सर्व काढून घेतलेले आहे. अशाच पद्धतीने थोडेसे त्याच ऑइलमध्ये इथं दुसरे कटलेट ॲड करायचे, चांगले इथं भाजून घ्यायचे. आता अशाच बॅचेस ते बॅचेस करून घ्यायचे आपल्याला. तर मी अशा पद्धतीने तीन बॅचेस करून घेणार आहे फटाफट. तुम्हाला एक वेळा पुन्हा दाखवते की अशा पद्धतीने आपल्याला फ्राय करायचे आहे. हाताने बिलकुल इथं पहिल्यांदा फिरवायचे नाही, दोन तीन मिनटं चांगली एक बाजू क्रिस्पी झाली की पलटून घ्यायची. तोपर्यंत बिलकुल हात लावायचा नाही, कारण की हे कच्चे राहतात, त्याच्यामुळे तुटण्याची शक्यता राहते. त्याच्यामुळे एक साईड आपल्याला चांगली परफेक्ट भाजून घ्यायची आहे. तर हे बघा छान मस्त दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला हाताने इथं धक्काही लावायचा नाही आणि ऑइल जे आहे तर तवा हाताने असा फिरवत फिरवत ऑइल मस्त इथं सर्व कटलेटला लावून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी सर्व बनवून दाखवते तुम्हाला. तर हे बघा छान मस्त इथं कटलेट आपले गरमागरम तयार झालेले आहे. सोबतच इथं आपण केचपसुद्धा घेतलेला आहे. कोणती हिरवी चटणी किंवा इथं तुम्हाला नारळाची चटणी जे आवडत असेल किंवा दही किंवा चाय कायच्याही सोबत हे जबरदस्त लागतात खायला, एकदम टेस्टी, तसेही खाल्ल्या जातात एवढे जबरदस्त. वरची जे लेयर आहे एकदम क्रिस्पी आहे, एक तोडून सुद्धा दाखवते की कि किती छान इथं मस्त इथं बँडेज जे आहे आतमधला मसालासुद्धा परफेक्ट इथं तयार झालेला आहे. एक खाऊन बघते की हे झाले कसे तयार. हे बघा छान हम्म जबरदस्त झालेले आहे. एक वेळा नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला हे रेसिपी आवडेल. गरमागरम एकदम कमी वेळामध्ये हा नाश्ता बनवून कमीत कमी पंधरा मिनटं लागतात हा नाश्ता बनवून तयार करण्यासाठी, जास्त वेळही लागत नाही आणि बनायलाही एकदम सोपे आहेत, एकदम जबरदस्त आहे. हॉटेलपेक्षाही खूप छान लागतात घरी जर बनवून तयार केले तर. जर जराशी आवडली असेल ही रेसिपी तर please please like share subscribe करणं बिलकुल विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.